CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महसूल कर्मचाऱ्यांनी टिप्परसह रेती पकडली. माथनी शिवारातील कारवाई. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बुधवारी दिनांक 23 भंडारा नागपूर महामार्गावरील माथनी शिवारातील टोल प्लाझा परिसरात केलेल्या कारवाईमध्ये विना रॉयल्टी रेती वाहतूक करणारा टिप्पर पकडला. या टिप्परसह रेती ताब्यात घेण्यात आली असून ती मौदा पोलीस ठाण्याच्या आवारात जमा केली आहे. तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर हे रजेवर असतानाही प्रभारी तहसीलदार नवनाथ कातकडे यांना भंडारा जिल्ह्यातून मौदा मार्गे नागपूरच्या दिशेने रेतीची वाहतूक केली जात असल्याचं कळताच महसूल कर्मचाऱ्यांच्या पथकाने माथनी शिवारातील टोल प्लाझा परिसरात नाकाबंदी केली. यात त्यांनी गाडी नंबर MH 40 BG 2172 क्रमांकाचा टिप्पर अडवून झडती घेतली. त्यात रेती आढळताच चालकाकडील कागदपत्राची तपासणी केली. ती रेतीची विना रॉयल्टी वाहतूक असल्याचं स्पष्ट होताच रेतीसह टिप्पर जप्त करून सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस ठाण्याच्या आवारात जमा केला. या कारवाईत 37 लाखांचा टिप्पर व 52,000 रुपयांची 4 ब्रास रेती असा एकूण 37,52,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. हा टिप्पर अमित संजय गायधणे, राहणार रोहा, जिल्हा भंडारा याच्या मालकीचा असल्याचं स्पष्ट झाले आहे. त्याने ती रेती कोणत्या नदीच्या कुठल्या घाटातून आणली हे मात्र महसूल अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले नाही. कारवाई करतेवेळी तहसीलदार नवनाथ कातकडे, मंडळ अधिकारी राहुल भुजाडे, ग्राम महसूल अधिकारी प्रसन्न आकाम, जयवंत इंदुरकर, आशिष गोगलवार व पोलीस शिपाई अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर यांच्या संयुक्त पथकाने कार्यवाही केली. या टिप्परच्या मालकावर नियमानुसार दंडात्मक कारवाई केली जाईल. मौदा तालुक्यात कुठेही रेतीचा अवैध उपसा आणि वाहतूक आढळून आल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल. कारवाई टाळण्यासाठी रॉयल्टी घेऊन रेतीची वाहतूक करावी. नवनाथ कातकडे, प्रभारी तहसीलदार, मौदा. CT India news साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.